परंतु त्या एकाच भक्ताला, एकाच देवाला आपण अनन्य भावाने शरण गेलो पाहिजे. बघा, शंकरा शंकराचा भक्त अभिमन्यू, तुम्हा सर्वांना बहुतेक ठाऊक जरी असेल तरी सांगते, शंकराचा भक्त अभिमन्यू. अभिमन्यू हा देवाची तपश्चर्या करण्याकरिता बसला. अनेक वर्ष त्या अभिमन्यूने तपश्चर्या केली. अनेक वर्ष तपश्चर्या केल्याच्या नंतर भगवान शंकराचे लक्ष त्या अभिमन्यूकडे गेले आणि भगवान शंकराचे लक्ष त्या अभिमन्यूकडे गेल्याच्या नंतर भगवान शंकर स्वतः अभिमन्यूची परीक्षा घेण्याकरिता त्या ठिकाणी आले. परीक्षा घेण्याकरिता स्वतः भगवान शंकर अभिमन्यूकडे आले, परंतु भगवान शंकर महादेवाच्या रूपामध्ये आले नाही, इंद्रदेवाच्या रूपामध्ये अभिमन्यू समोर आले. अभिमन्यूने काही ओळखलं नाही, परंतु इंद्रदेव आहेत, इंद्रदेव आहेत म्हणून त्यांना आतमध्ये बोलवलं, त्यांचा आदर सत्कार केला, त्यांचा पाहुणचार केला. आणि पाहुणचार केल्याच्या नंतर इंद्रदेव म्हणाले की अभिमन्यू, त्या महादेवाकडे काय आहे? स्वतः स्मशानात राहतात, त्यांना नाही राहायला घर आहे, नाही त्यांना दार आहे, त्यांच्याकडे काहीच नाही. तुम्ही मला शरण या, माझी भक्ती करा, मी तुम्हाला या त्रिभुवनात जेवढंही वैभव असेल, जेवढंही सुख असेल, ते अख्खं सुख, ते अख्खं वैभव मी तुम्हाला देण्याकरिता तयार आहे. परंतु अभिमन्यू म्हणाला, माझ्या महादेवाकडे काहीही नसलं तरी चालेल, माझ्या महादेवाकडे काहीही नसलं तरी चालेल, परंतु माझ्या महादेवाची जर मला आज्ञा असेल की तू कीटकाच्या योनीमध्ये जन्माला ये. कशाच्या योनीमध्ये? कीटकाच्या योनीमध्ये तू मला जन्माला ये. कीटकाच्या योनीमध्ये देखील मला जन्माला घातलं तरी देखील मी त्यांची आज्ञा शिरोधार्थ मानेल आणि त्यांच्या आज्ञेप्रमाणेच मी कीटकाच्या योनीमध्ये जन्माला जाईल. परंतु मी माझ्या महादेवाची पूजा करायला, मी माझ्या महादेवाची अनन्य भक्ती सोडणार नाही. आणि हीच अनन्यता पाहून जे इंद्रदेव, भगवान शंकर स्वतः त्यांनी इंद्रदेवाचं रूप घेतलं होतं, ते इंद्रदेव म्हणजेच भगवान शंकर आपल्या मूळ रूपामध्ये आले आणि अभिमन्यूवरती प्रसन्न झाले. अभिमन्यूने तपश्चर्या केली होती, कशाकरिता? तर वाटीभर दूध मिळण्याकरिता त्या अभिमन्यूने तपश्चर्या केली होती. परंतु महादेवाने त्या अभिमन्यूला क्षीरसागर दिला, दुधाचा सागर उपलब्ध करून दिला. मग अशीच अनन्य भक्ती आपण केली पाहिजे आणि हीच अनन्य भक्ती आपल्यामध्ये असली पाहिजे. त्या देवाला आपण शरण गेलं पाहिजे. का? कारण त्याच्यामध्ये एवढी शक्ती आहे, एवढी शक्ती आहे की म्या बोलविल्या यदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू आले, जो जगाते चालिता. तो जगाचा मालक आहे, तो जगाचा चालक आहे, त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान देखील हलत नाही.
तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझिया बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी.